Amravati जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांकरिता राबविण्यात येत असलेल्या मोफत बियाणे वितरण योजना गेल्या 4 वर्षापासून बंद असल्याने आता जिल्हा परिषदेतील सदस्यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त करीत ही योजना पुन्हा सुरू करावी अशी मागणी केली आहे. सध्या रब्बीच्या हंगामाला सुरुवात झाली असून amravati जिल्ह्यात या हंगामात चना, गहू, मका यासारख्या पिकांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेत असतात. मात्र जिल्ह्यात अनेक शेतकरी हे अल्पभूधारक किंवा आत्महत्याग्रस्त परिवारातून असतात. अशा शेतकऱ्यांना जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत काही प्रमाणात बियाणे वाटपाची योजना राबविण्यात येत होती. मात्र आता ही योजना गेल्या अनेक वर्षापासून बंद असल्याने गरजू शेतकरी परिवारांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे अशा गरजू शेतकऱ्यांना जिल्हा परिषदेने बियाणे वाटपासंदर्भात तरतूद करून बियाणे उपलब्ध करून द्यावे अथवा जिल्हा परिषदेचा कृषी विभाग बंद करून जलव्यवस्थापन किंवा जलसंधारण विभागात समाविष्ट करून द्यावा अशी संतप्त प्रतिक्रिया जिल्हा परिषद सदस्य प्रकाश साबळे यांनी दिली.
मला इथे जिल्हा परिषदला येऊन जवळपास 4 वर्ष होत आहे आणि 4 वर्षात मला असं एकही वर्ष असं आठवत नसेल की जिल्हा परिषदच्या कृषी विभागानं शेतकऱ्यांना बियाणाची तरतूद केली असेल. म्हणजे गेल्या म्हणजे काही वर्षापासून पहिले सुरुवातीला जिल्हा परिषदच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बियाणं द्यायचे, प्रायोगिक तत्वावर द्यायचे, अल्पभूधारक शेतकऱ्यांना द्यायचे. परंतु आता जिल्हा परिषदचा कृषी विभाग म्हणजे असं झाला, नामधारी झाला असं मला वाटते. कारण जिल्हा परिषदच्या कृषी विभागामध्ये आता कोणतं कामच राहिलं नाही. फक्त PVC pipe, sprinkler pipe, ताडपत्र्या, फवाऱ्याच्या मशीन वाटपापुरता जिल्हा परिषद विभाग झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की शेतकरी कार्यकर्ता म्हणून किंवा जिल्हा परिषद सदस्य म्हणून असं वाटते का हा जिल्हा परिषद कृषी विभाग एखाद्या जलव्यवस्थापन किंवा जलसंधारणमध्ये मर्ज करायला काही हरकत नाही, कारण कोणतं कामच नाही राहिलं. म्हणजे कधी कधी असं वाटते की आपण या जिल्हा परिषदमध्ये जे 59 जिल्हा परिषद सदस्य इथं निवडून आले आहेत त्यांना असं वाटते की आपण शेतकऱ्याचा प्रतिनिधी इथं आलेलो आहोत, शेतकऱ्यांना आपण काही मदत करावी या निमित्तानं. तो जर विषय जर त्यांना जर मांडला तर ते म्हणजे कोणी ऐकायलाच ते तरतूदच नाही पैशाची म्हणतात ते अधिकारी, त्यामुळे विषय संपला आहे तो. म्हणून माझी शासनाकडे पण आम्ही ही विनंती या निमित्तानं करतो की जिल्हा परिषदच्या माध्यमातून कृषी विभागात जर तुम्हाला चालू ठेवायचा असेल तर शेतकऱ्यांसाठी लोकोपयोगी योजना, शेतकऱ्यांची हिताच्या योजना आपण राबवल्या पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांचं कल्याण होईल. आणि विशेष करून आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबासाठी जिल्हा परिषदच्या कृषी विभागाने बियाण्याची तरतूद केली पाहिजे. आपण मोठ्या प्रमाणात आपण बियाणं देऊ शकत नाही, परंतु जिल्ह्यातले जे आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब आहे त्यांच्यासाठी जिल्हा परिषदचा जो सेस फंड असतो, कृषी विभागासाठी जो राखून ठेवला जातो, त्या सेस फंडातून 10-20 लाखाचं बियाणं जर आपण जर वर्षाचं जर वाटलं तर निश्चितच या निमित्तानं शेतकऱ्यांना एक निश्चित फायदा होईल आणि त्याचं एक त्यांना हातभार लागेल, अशी माझी या निमित्तानं शासनाला विनंती आहे.
Amravati जिल्ह्यात रब्बीचे एकूण पेरणी क्षेत्र 1,59,968 एकर इतके असून त्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे 1,17,000 एकर क्षेत्र चण्याचे असून त्यापाठोपाठ गव्हाचे क्षेत्र हे 37,000 एकर इतके आहे. तर 1,000 एकरावर मका पिकांची लागवड करण्यात आली आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.